नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत सोनपापडी. सोनपापडी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, पण मात्र करायला जमत नाही, अवघड आहे किंवा एका माणसाचं काम नाही, दोन दोन माणसं लागतात असं प्रत्येक जणाचं म्हणणं असतं. पण ह्याच्यातलं काहीच असं नाही, एकटा माणूस सहज अशी सोनपापडी करू शकतो अगदी सोप्या पद्धतीत, कुठलंही मशीन वगैरे न वापरता हाताचा वापर करून परफेक्ट अशी सोनपापडी होते. आणि रिझल्ट तर तुमच्या समोरच आहे, तोंडात टाकता विरघळणारी अशी आपली सोनपापडी होते एकदम सोप्या पद्धतीत. कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गॅस चालू करून आपल्याला पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे तूप. तर तूप इथे मी 2 चमचे घालत आहे. तर आता तुम्हाला सांगायचं म्हटलं, जेवढं तुम्ही बेसन पीठ घेणार आहे ना त्याच्या निम्मे तूप इथे घालायचं आहे. तूप वितळलं की मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठ इथं अर्धा कप इतकं घालत आहे. तर हे घरी दळलेलं बेसन पीठ आहे, तुम्ही विकतचं वापरलात तरीसुद्धा चालेल, पण बेसन पीठ मात्र चाळूनच घ्यायचं. तर आता छान असं आपण हे बेसन पीठ भाजणार आहोत तुपामध्ये, किंवा तूप तुम्ही 2 चमचे घेतलात तरीसुद्धा चालेल. चांगला सुगंध दरवळूसपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं आहे, तरच आपली सोनपापडी नाही टाळ्याला चिकटणार नाही, तोंडात टाकता विरघळणारी अशी सोनपापडी होते, चवदार होते. त्याच्यामुळे बेसन पीठ हे छान भाजायचं. बघू शकता ते तूप हे सेपरेट होईपर्यंत, मस्त कलर येऊसपर्यंत इथं बेसन पीठ भाजलेलं आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे मैदा. तर इथं 1 कप इतका मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणालात तर 200 ग्रॅम इतका मैदा घेतलेला आहे, पण मैदा मात्र अगोदर चाळून घेतलेला आहे. तर मैदा घातल्यानंतर सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र लोच ठेवायचा. छान असा आता आपण परत हे 5 ते 6 मिनटं मस्तपैकी भाजून घेणार आहोत. बघा दोन्हीचं एकजीव झालेला आहे आणि छानपैकी भाजलेला आहे. कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे, म्हणजे आपल्या सोनपापडीला सुद्धा कलर खूप छान असा येईल. बघा मैदा घातल्यानंतर पण 5 ते 6 मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे पीठ ना आपलं लवकर थंड होईल म्हणून इथं डिशमध्ये काढून आपण हे अशा प्रकारे पसरून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन करून घ्या, म्हणजे पुढील माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर आता आपल्याला करायचं आहे पाक. तर पाकासाठी बघा इथे कढई घेतलेली आहे. आता ह्या कढईमध्ये 2 कप इतकी साखर घेतलेली आहे आणि 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. साखरेच्या निम्मे आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही 1 कप साखर घेतली तर अर्धा कप पाणी असं वापरायचं आहे. तर आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस फास्ट ठेवला तरीसुद्धा चालेल. तर आता हा पाक व्हायला ना जवळजवळ एक 8-9 मिनटं इतकी लागतात, किंवा तुम्हाला 10 ते 12 मिनटंसुद्धा लागू शकतील.
तर हे तुमच्या गॅसच्या आच्यावरती आहे, पण आपल्याला पाक येऊसपर्यंत छान असे मिक्स करत राहायचं आहे. पाक कसा आलेला ओळखायचं हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर बघा ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि छान असं मिक्स सतत करत राहायचं, ह्याला एकटं सोडायचं नाही. सतत हलवल्यामुळे ना पाक हा लवकर येतो. तर बघा इथं मी तुम्हाला तार पडते का असं दाखवलं, पण थोडीशी अशी पडायला लागलेली आहे, पण इथं काय आपला पाक झालेला नाही. जर तुम्हाला चेक करायचा असेल पाक झाला का नाही कसा ओळखायचा, तर बघा एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा पाक घालून ना असं गोळा होते का बघायचं. गोळा होत नाही म्हणजे हा आपला पाक तयार नाही झाला असं समजायचं. परत एक 4 ते 5 मिनटं छान असा पाक शिजवल्यानंतर परत आपल्याला सेम तेच करायचं आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि ही आपला पाक केला ना तो घालून ना अशी गोळी होते का बघायचं. बघू शकता आता गोळी होते का नाही, म्हणजे हा आपला पाक झालेला आहे असं समजायचं. मग आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि शेवटी थोडीशी पाव चमच इतकी वेलची पूड घालणार आहोत आणि छान असं मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर वेलची पूड आवडत नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर इथं आपला परफेक्ट असा सोनपापडीचा पाक तयार झालेला आहे आणि सगळं काही ह्या पाकातच आहे. पाक जर व्यवस्थित आला तर सोनपापडी व्यवस्थित छान अशी होणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. तर बघा आता आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि त्या परातीला ना तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे ना आपण आता ह्याच्यामध्ये पाक ओतणार आहोत, मग तो आपल्या परातीला चिटकायला नको म्हणून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप मस्तपैकी सगळीकडे लावलेलं आहे. मग जो आता आपण साखरेचा पाक केला का नाही तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता आपण छान असं हे मिक्स करत राहणार आहोत असं. तर हे गरम गरम असतानाच आपल्याला प्रोसेस करायचे, थंड झाल्यानंतर ही काही प्रोसेस करता येत नाही, म्हणजे सोनपापडी होत नाही, त्याच्यामुळे जरा गरम गरम असतानाच करायला घ्यायचं. पण आपल्याला हात घालायचा नाही, चमच्यानेच असंच आपल्याला थंड हे करत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे, नाहीतर एका ठिकाणी ह्याचा गोळा होऊन बसेल, म्हणून आपल्याला हे सतत हलवायचं आहे. तर तुम्हाला आठवतंय का शाळेबाहेर मिळणारी ही सोनपापडी? जेव्हा आपण पहिले शाळेत होतो ना तेव्हा ही सोनपापडी ना शाळेबाहेर मिळायची. 1 रुपयाला होती, नंतर 2 रुपयाला झाली. माझी तर फेवरेट असायची. मी दुकानात गेली तर सोनपापडीच खायची, जे की मला खूप आवडते अजूनपर्यंत. माझी फेवरेट मिठाई म्हणालात तर सोनपापडीच आहे. तर तुमची आहे का नाही मला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही शाळेबाहेर मिळणारी सोनपापडी खाल्ला का नाही ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं गरम असतानाच आपल्याला करायचं आहे बरं का. मग आपल्याला ना हातामध्ये असा गोळा करून घ्यायचा आहे आणि बघा असं आपल्याला दोन्ही हाताच्या मध्ये ना बघा राऊंड शेप करायचा आहे, परत गोल करायचा आहे, राऊंड शेप करायचा आणि बघा परत हे दुमडायचं आहे असं असं आपल्याला करत ताणत राहायचं आहे. म्हणजे ना सोनपापडीला ज्या तार सुटते ना ते सुटते, वेगवेगळ्या सेपरेट होतात, त्यामुळे असं करायचं आहे. 2 माणसाची गरज लागत नाही, आपल्याच दोन्ही हाताने होते. बघू शकता इथं मी एकटीच दोन्ही हाताने करत आहे आणि मेहनत वगैरे ह्याला लागत नाही, फक्त हाताचंच मेहनत आहे, पण तेवढी पण जास्त लागत नाही, लगेच हे होतं. तर बघा हे पांढरं आपल्याला दिसायला लागलं ना, मग आपण जी पिठं भाजून ठेवली होती ना बाजूला, ती आपल्याला पिठं घालायची आहेत. हे पांढरं दिसायला लागलं.
आणि मग आता आपल्याला पिठामध्ये मिक्स करत करत बघा असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ना आपल्या सोनपापडीला छान अशा तारा सुटतात. तर हे थोडंसं गरम आहे बरं का, गरम असतानाच करायचं आहे. थंड झाल्यानंतर हे कडक होतं, मग काय होत नाही, त्याच्यामुळे गरम गरम असतानाच हे आपल्याला असं ताणवायचं आहे. बघू शकता एकदम जास्त जोरात नाही ताणवायचं, तिथल्या तिथं ओढून परत असं हे जवळ करायचं आहे, परत ओढायचं आहे, परत जवळ करायचं आहे. इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल अशा पद्धतीने करायचं आहे. सोनपापडी करायला अजिबात अवघड नाही, वाटते तेवढी अवघड आहे पण अवघड नाही, करायला गेला तर एकदम सोपी आहे. घरच्या घरी तुम्हाला केव्हा हवे तेव्हा तुम्ही करू शकता. एकदम फ्रेश, ताजी आणि चवदारसुद्धा, खायलासुद्धा खूप छान लागते आणि आपण घरी केल्यामुळे एक वेगळाच आनंद असतो. बघा इथं झाली आपली ही सोनपापडी तयार. बघू शकता एकदम बारीक बारीक अशा तार झालेल्या आहेत, म्हणजे ही तोंडात टाकता विरघळणारी अशी झालेली आहे. कुठेही गुठळ्या गाठी अजिबात राहिलेल्या नाहीत. मस्तपैकी इथं सोनपापडी झालेली आहे, बघू शकता. आणि कलरसुद्धा बघा सोनपापडीला अगदी परफेक्ट मस्त असा आलेला आहे. वाव, तुम्हाला सुद्धा बघून इथं तोंडाला पाणी सुटलं असेल. एकदम छान अशी ही सोनपापडी होते. खरंच कधी केला नसेल ना तर थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर इथं बघा हा सोनपापडीचा डबा आहे, जिथे आम्ही किराणा सामान भरतो ना तर तिथे ना 3000चं सामान घेतलं तर हा सोनपापडीचा डबा फ्री असतो. तर हे बघा हा सोनपापडीचा डबा मला भेटलेला होता, त्याच्यामध्येच आता इथे मी सोनपापडी करत आहे. जी आता आपण सोनपापडी केली ना ती ह्याच्यामध्ये घालून दाबून घ्यायची, म्हणजे छान अशी ह्या डब्यामध्ये बसली जाते. आणि वरून मग बदाम पिस्ता ह्याचे काप घालून ते सुद्धा आपल्याला असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे हे सेट होतील. किंवा असा तुमच्याकडे जर डबा नसेल तर काय करायचं, घरामध्ये अशा वाट्या तर असतात, मग त्याच्यामध्ये बदाम आणि पिस्ता घालायचे आणि जी आता आपण सोनपापडी केली ना ती घालून अशा प्रकारे आपल्याला दाबून घ्यायची आहे. म्हणजे घरच्या घरी ना आपण सोनपापडीला शेप देऊ शकतो, किंवा तुमच्याकडे घरात कुठलाही चौकोनी डबा असेल ना त्याच्यात सोनपापडी केला तरीसुद्धा चालेल. बघू शकता इथं सोनपापडी तयार आपली. वाव, काय छान दिसत आहे, खायलासुद्धा तितकीच टेस्टी लागते बरं का, खूप भारी लागते ही सोनपापडी. तर बघा आता बाकीच्यासुद्धा अशीच मी सोनपापडी जी होती ना ती करून घेतलेली आहे आणि जी डब्यातली होती ना तीसुद्धा अशा प्रकारे आता आपल्याला वड्या करायच्या आहेत ना म्हणजेच बर्फी. तर बघा उलतानाने अशा प्रकारे कट मारायचे आणि मग बाहेर करायची. छान अशी आपली सोनपापडी होते. आता इथं काय केलं मी, डब्यामध्ये दाबल्यामुळे ना ते खाली एकदम जाऊन बसल्यात, पण सोनपापडी ही तुम्हाला इथं बघूनच समजेल. इथं मी तर तुम्हाला दाखवणारच आहे मोडून कशी झाले ते. व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा खरोखर ही आजची रेसिपी आवडली का. तर बघा इथं कशी सोनपापडी आहे, तर तुम्हाला इथे दिसतच असेल किती पातळ असे तारी झालेले आहेत. ना आपण कुठली मशीन वापरली किंवा ना हा आपण एखाद्याची कोणाची मदत घेतली, एकटं आपण सहज करू शकतो. अगदी अर्धा ताससुद्धा लागला नाही मला ही सोनपापडी करायला. आणि बघा आतून आता तुम्हाला समजत असेल तार बघा कुठेही गुठळ्या गाठी राहिल्या नाही आहेत. आणि बघा एकदम छान असे सोनपापडी झाले. तुम्ही कधी केला नसाल तर नक्की एकदा करून बघा. आणि ही सोनपापडी बघून तुम्हाला तुमच्या शाळेची आठवण आली का नाही ते सुद्धा मला सांगा.
तुम्हाला सांगितलंच आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असे व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.